नमस्कार. येत्या 18 तारखेला सांगोला येथे सोलापूर जिल्ह्यामधील सर्वात मोठे रोख रकमेचे ओपनचे मैदान होत आहे. तर या मैदानाविषयक या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेले आहे. आत्तापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि भव्य ओपन शर्यतीचे हे मैदान असणार आहे आणि या मैदानाचे नाव आहे आब्बासाहेब केसरी म्हणून. हे मैदान गुरुवार दिनांक 18/1/2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून चालू होणार आहे. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी ही 14 ते 17 तारखेपर्यंत चालू असणार आहे. 14 ते 17 तारखेपर्यंत आपल्या गाड्यांची नावनोंदणी करून घ्यायची आहे. आता आपण बक्षिसांविषयक जाणून घेऊया. क्रमांकास बक्षीस असणार आहे 2,51,000. द्वितीय क्रमांकास असणार आहे 2 लाख. तृतीय क्रमांकास असणार आहे 1,50,000. चतुर्थ क्रमांकासाठी असणार आहे 1 लाख. पाचव्या क्रमांकासाठी 75,000 असणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी असणार आहे 50,000. सातव्या क्रमांकासाठी असणार आहे 25,000. अशा प्रकारे एकूण 7 बक्षिसे या मैदानावर असणार आहेत आणि तीही मोठ्या रकमेची असणार आहेत. या मैदानाचे आयोजक शेतकरी कामगार पक्ष सांगोला व पुरोगामी युवक संघटना सांगोला. स्थळ आहे सांगोला फॅबिटेक सुतगिरणी, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे हे मोठे मैदान होत आहे आणि रोख रकमेचे ओपनचे मैदान असणार आहे 18 तारखेला. तर मित्रांनो, धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढील अशाच नवीन अपडेटसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.